नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकची कुरकुरीत भजी. तर चला तर पालकची भजी कशी बनवायची आपण बघूया. आता ही एक जोडी पालक आहे, मी याला स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली पण आहे. आता ह्या एक जोडी पालकला आपण चांगलं बारीक चिरून घेऊया. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, मिडियम असं चिरून घेऊया. ठीक आहे. आता आपली भाजी चिरून झाली, आपण या ताटामध्ये काढून घेऊया चिरलेली पालक. एकदम बारीक चिरायची नाही, मी बघा कशी चिरली, अशी मोठी मोठी चिरून घेतली. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, मस्त अशी मोठी मोठी चिरली, एकदम बारीक नाही अशी चिरलेली. आता हा एक मोठा बटाटा आहे, हा सुद्धा आपण किसून घ्यायचा आहे पालकवर. मी हा सगळा बटाटा किसून घेते. हे बघा, आपला हा एक मोठा असा बटाटा होता, तो मी असा किसून घेतलाय. तुम्ही लहान पण घालू शकता. बघा किती छान कलर आलाय बटाट्याचा आणि पालकचा. आता याच्यामध्येच आपण हा एक मोठा कांदा मी बारीक लांब लांब चिरून घेतलाय, हा पण टाकूया. याच्यामध्ये घालूया लसूण बारीक चिरलेली, बघू शकता तुम्ही. बघा ही लसूण बारीक चिरलेली घालते. मिरचीचे तुकडे आहेत लांब लांब कापलेले, हे 4 बारीक लांब लांब कापलेल्या मिरच्या आहेत. थोडंसं अजवाईन घ्यायचं आहे आणि ते आपल्या हातावर असं चोळून टाकायचं, म्हणजे काय होईल, या अजवाईनचा स्वाद ह्या भजीमध्ये उतरेल. चवीनुसार घालायचं आहे मीठ, थोडीशी एक चिमूट हळद घालायची आणि लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण मी थोडंसंच घातलेलं आहे. ठीक आहे. टाकायचं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ आणि बेसन. आता बेसन जेवढं लागेल तेवढं आपण टाकायचं आहे. बेसन आपल्याला जेवढं लागेल ना तेवढं टाकायचं, पण थोडं थोडं करून टाकायचं. आता हे सगळं मिक्स करायचं, याच्यात पाणी ओतायचं नाही, कारण की आपण पालक जी धुवून घेतली ना, पालकमध्ये पाणी असतं, म्हणून आपण ह्याच पाण्यामध्ये ही भजी करायची आहे. तर याला मस्त असं थोडासा आपल्या हाताचा जोर लावून असं मळून घ्यायचं आहे असं. आता मी हे मस्त असं मळून घेते सगळं. हे पहा, याला मी मस्त असं चुरून घेतले. आपल्या पालकमध्ये जे पाणी असतं ना त्याच पाण्यामध्ये बघा एक बूंद पण पाणी टाकलेलं नाही. आणि आपली भाजी कशी मगाशी किती जास्ती वाटत होती आणि आता थोडी कमी झाली. आता याला आवडी अजून याला ना अजून थोडंसं पीठ लागेल, म्हणून मी 1 चमचा अजून वाढवते, 1-2 चमचे वाढवते. तुम्ही अंदाज घेऊन बघू शकता याला किती पीठ लागतं, पण जास्ती बेसन असं लागलं नाही पाहिजे की पालकची भजी, पालकची टेस्ट आली पाहिजे त्याला. तर म्हणून मी परत 2 चमचे बेसन वाढवले, बघू शकता तुम्ही. आणि आता हे बरोबर झालेलं आहे. जास्त असं बेसनाची भजी करतात तसं नाही करत, हे पालकची भजी वाटली पाहिजे असं. आता हे जे सारण मी तयार करून घेतलेलं आहे ना, हे अगदी बरोबर आहे. ठीक आहे, हे बघा त्यात पाणी वगैरे काही आपण घातलं नाही आणि हे एकदम बघू शकता तुम्ही कसं. एका मॅडमनी मला एक कमेंट करून सांगितलं होतं की तुम्ही असं का कालवता असं, तर अशा काही गोष्टी आहेत. आता हे बेसनसुद्धा मी असंच कालवते, कारण जे हाताने जे असं फेटलं किंवा काय तर एकजीव होत नाही. म्हणून मी या व्हिडिओद्वारे रिक्वेस्ट करून सांगते त्या मॅडमला की अशा काही गोष्टी असतात त्या हातानेच मिक्स केल्या पाहिजे, चमच्याने फक्त ते दाखवण्यासाठी असतं या व्हिडिओ बनवण्यासाठी. आम्ही ज्या काही रेसिप्या करतो त्या आम्ही स्वतः खातो आणि त्याच मी व्हिडिओद्वारे दाखवत असते. ठीक आहे, जर माझं काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आता याच्यामध्ये ना लास्टला याची चव वाढवण्यासाठी केसुरी मेथी आहे माझ्याकडे, हीच आपण थोडीशी याच्यावर टाकूया आणि जास्ती नाही टाकायची, थोडीशी टाकते आणि परत याला असं मिक्स करून घेऊया. ठीक आहे, आता हे आपलं पालक भजीचं सारण तयार आहे. आता आपण मी तेल कढईत टाकलं आणि गरम करायला पण ठेवले. अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आता आपण ही भजी सोडूया. अशी आलटून पलटून घ्यायची ती भजी. तेल माझं जास्त गरम झालं होतं. हे बघा, आता हे दोन्ही बाजूनी मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपण तळून घ्यायची. ठीक आहे, हे बघू शकता, आपली भजी मस्त अशी लालसर झालेली आहे, त्याला कलर पण आलेला आहे. आता आपण काढून घेऊया पालकची भजी. आता मी सगळी पालकची भजी काढून घेते एका ताटामध्ये. आणि अशाच प्रकारे आपण दुसरी पण भजी टाकून घेऊया. टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली पालक भजी बनवून बघा, आपल्या भजीला मस्त असा कलर आलेला आहे आणि अशी कुरकुरीत आपली पालक भजी बनवून रेडी आहे. तर आपण आता ही काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता याचा कलर तर किती भन्नाट आहे. तर अशा प्रकारे ही आपली पालक भजी बनवून रेडी आहे. हे बघा, अशी कुरकुरीत आणि पालक भजी तुम्ही एकदा माझ्यासारखी नक्कीच करून बघा. याचा कलर तर बघा किती अप्रतिम आलेला आहे. जर तुम्हाला लाल मिरची पावडर यात नको असेल तर तुम्ही नुसतं हिरवी मिरची घालू शकता आणि कांदा लसूण वगैरे हे सगळं. तर मी थोडंसं लाल तिखट टाकले म्हणून याला असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर फक्त हिरवा कलर पाहिजे असेल तर फक्त हिरवीच मिरची घालायची. असे अप्रतिम पालकची भजी तुम्ही एकदा नक्कीच माझ्यासारखे करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाली. Tata, bye bye.